आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, सोयाबीन, हरभरा, शेवगा आणि केळी बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील आल्याची आवक कमी झाली आहे, तर आल्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे आल्याच्या दरात सुधारणा दिसून आली. मागील दोन आठवड्यांमध्ये आल्याचे दर क्विंटल मागे एक हजार रुपयाने वाढले. बाजारात सध्या आल्याचे व्यवहार चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलने होत आहेत. आल्याला मागणी वाढल्याचं चित्र आहे, मात्र बाजारातील आवक कमीच आहे. ही स्थिती आणखी काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे वाढलेले दर टिकून राहू शकतात असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. ऑगस्ट महिन्यात सोयाबीनच्या भावात चांगले चढ उतार पाहायला मिळाले. आधी देशातील कमी लागवड आणि चांगली मागणी यामुळे दरात पाचशे रुपयांपर्यंत दरवाढ झाली होती. मात्र दरात पुन्हा दोनशे ते तीनशे रुपयांची नरमाई आली. परंतु दरातील नरमाई थांबून मागील आठवड्यात दर पुन्हा पन्नास रुपयांनी वाढले होते. आज देशात प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार सातशे पन्नास ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजार समित्यांमधील दर पातळी चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहे. देशातील सोयाबीन लागवड यंदा घटली आहे, तर महत्वाच्या सोयाबीन उत्पादक महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात पिकाचं नुकसानही झालंय, त्यामुळे दराला आधार मिळतोय असं अभ्यासकांनी सांगितलंय. हरभऱ्याला मागील दोन महिन्यांपासून चांगला आधार मिळतोय. सणासुदीच्या काळात हरभरा डाळ आणि बेसनाला चांगला उठाव असतो, त्यामुळे हरभऱ्याला मागणी वाढलेली आहे. याचा परिणाम दरावर झाला असून मागील महिनाभरात दर सहा हजारांच्या घरात पोहोचले. आजही बाजारात हरभऱ्याचे व्यवहार पाच हजार सातशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान झाले. मुंबई आणि दिल्ली बाजारात हरभऱ्याचे दर जास्त आहेत. यापुढे हरभऱ्याला आणखी मागणी वाढण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे आयात मालही देशात उपलब्ध आहे, त्यामुळे हरभरा दरातील वाढीवर मर्यादा आहेत. मात्र दर पातळी कमी होण्याची शक्यता दिसत नाहीये असं अभ्यासकांनी सांगितलंय. बाजारात शेवग्याची आवक मागील आठवड्यांपासून वाढताना दिसते, त्याचा दबाव दरावर दिसून आला. शेवग्याचे भाव मागील महिनाभरात क्विंटल मागे दोन हजारांपर्यंत कमी झालेत. मात्र नुकत्याच झालेल्या पावसाने शेवगा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं, त्यामुळे दर पातळी टिकून आहे. सध्या बाजारात शेवग्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये दर मिळतोय. पुढील काळात शेवग्याची आवक जास्त वाढण्याची शक्यता कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज शेवगा बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. श्रावण महिन्यामुळे केळीच्या दराला चांगला आधार आहे. उपवास आणि विधींमुळे केळीला चांगली मागणी आहे, तर बाजारातील केळीचा पुरवठा मर्यादित आहे, त्यामुळे केळीचे भावही टिकून आहेत. सध्या राज्यातील केळीला उत्तरेतही चांगली मागणी आहे, मात्र बाजारात गुणवत्तापूर्ण केळीची टंचाई कायम आहे. यामुळे केळीला सध्या सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळतोय. केळीला श्रावण महिना आणि त्यानंतर गणपती उत्सवातही चांगली मागणी राहणार आहे, त्यामुळे केळीच्या दराला चांगला आधार राहील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.